mumbai मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. चार आणि पाच तारखेला आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला सर्व खासदार, आमदार आणि जिल्हाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत अशी माहिती समोर येते आहे. चार आणि पाच तारखेला ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन केल्याची माहिती आहे.
maharashtra तल्या अ, विद्यार्थी, राष्ट्रवादी का शरदचंद्र पवार पक्षाचे युवक, महिला यांना वेगळ्या अ, राज्यस्तराच्या ज्या कार्यकारिण्या आहेत त्यांना भेटणं आणि पाच तारखेला maharashtra चे maharashtra राज्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकारिणी maharashtra ची प्रदेशची आणि अ, जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांना निमंत्रित करून अ, आम्ही सगळ्यांचं ऐकून घेणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांची ही तयारी म्हणायची राष्ट्रवादी काँग्रेसकडून?
त्या चर्चेतनं कदाचित त्याच विषयाला प्राधान्य मिळू शकतं, पण कार्यकर्ते काय भूमिका मांडतायत त्यावरती अवलंबून आहे.
Zee चोवीस तास.